नमस्कार, मी शामराव mokashi. आणि आता जे बाईक टॅक्सी बाईक टॅक्सी म्हणून जे सर्वांना भीती घातलेली आहे रिक्षा टॅक्सीवाल्यांना याचा काहीही फरक पडणार नाही. प्रथम रिक्षा टॅक्सी चालकांनी हा पूर्ण व्हिडिओ ऐका आणि एकमेकाला शेअर करा. आता ही 4 जुलै 2025ला शासनानं अधिसूचना काढलेली आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आता ही जी अधिसूचना काढलेली आहे ती निव्वळ रिक्षा टॅक्सीवाल्यांच्या फायद्याची आहे, हे लक्षात ठेवायचं आहे प्रथम. आता ह्याच्यातनं स्पर्धेतनं आउट कोण होणार आहेत? ओला, कोला, उबेर, कुबेर, पर्यटक परवान्याच्या गाड्या ह्या स्पर्धेतनं संपूर्ण हटणार आहेत. ऑटोमॅटिक कायद्यानुसार कायद्यानं हटणार आहेत, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. खाली नुसती भीती घातली जाते, बाईक टॅक्सी बाईक टॅक्सी, रिक्षावाला बर्बाद होणार. रिक्षावाल्याचं काहीसुद्धा होणार नाही. उलटं जे निर्णय होतात ते रिक्षा टॅक्सीवाल्यांच्या हिताचे होत आहेत, हे मात्र विसरू नका. जे काही कामच करत नाहीत ना ते उगच काय बी आपलं वर्गण्या काढण्यासाठी माणसांचा जमावडा करायचा आणि वाटेल ते बोलत बसायचं, हे मात्र लक्षात ठेवा. आता अनेक कायदे असे आहेत, अनेक निर्णय असे आहेत. रेडिओ टॅक्सीचा निर्णय हा आहे. मग हे ओला कोलावाले का निलावात भाग घेत नाहीत परमिटसाठी? का घेत नाहीत रेडिओ टॅक्सीसाठी? आता ह्या बाईक टॅक्सीत किती जण टिकणार आहेत? ते रॅपिडो फेपिडो व्यवसाय करू शकतील का? बिलकुल नाही. आणि त्यांना तसं करताही येणार नाही, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. त्याला नियम आहेत, अटी आहेत, गाड्या कसल्या आहेत, स्वतःच्या गाड्या 50 पाहिजेत, मोटरसायकल पिवळा कलर आहे त्याचा, तो चालकांना ड्रेस द्यायचा आहे त्यानं, आणि 15 किलोमीटरच्या पुढं एक इंचसुद्धा गाडीचं भाडं त्यांना मारता येणार नाही. 15 किलोमीटर जास्तीत जास्त हायेस्ट मोठं भाडं आहे 15 किलोमीटरचं. आणि महिला चालकही त्यांच्याकडे हवी आहेत. महिला पॅसेंजर आल्यावर कोण घेऊन जाणार? म्हणजे महिलाही त्यांना चालक लागतील. पण 50 गाड्या त्याच्या स्वतःच्या मालकीच्या पाहिजेत आणि ही ॲप त्याला चालणार नाहीत, रिझन ॲप चालणार आहेत. आणि त्या गाडीत GPS system पाहिजे आणि GPS सिस्टमवरती ती गाडी 15 किलोमीटरला लॉक होईल. शिवाय 12 वर्षाचा मुलगा त्याच्यावर बसता येणार नाही. शिवाय मागचं पॅसेंजर आहे ना, त्याला हेल्मेट घालावी लागणार आहे, हेल्मेट, आणि ते ड्रायव्हरनं बंदोबस्त करायचा आहे. आणि पिवळ्या कलर गाडीचा आहे आणि त्याला परमिट मिळणार आहे, त्याला बी 15,000 फी भरावी लागणार आहे. आणि कमर्शियलमधली मोटरसायकल पाहिजे, ती बी ई मोटरसायकल पाहिजे. शिवाय तुम्हाला माहिती आहे का, त्या चालकाकडं 15 वर्षाचा वास्तव्याचा दाखला देऊन 7 वर्षाची त्याची तपासणी होणार, हे जेव्हा कुठला गुन्हा आहे का, आणि मगच त्याला बिल ना मिळणार.
मगच त्याला बिल्ला मिळणार आणि बिल्ला असल्याशिवाय नाही चालवता येणार. उगाच आपली काय बी भीती घालतात. असं काही नाही. बाईक टॅक्सीमुळं काही नुकसान होणार नाही. पण ह्या बाईक टॅक्सीच्या निर्णयामुळं ओला कोलान पर्यटक परवानेवाले सगळेच कायद्यात येणार आहेत. पर्यटक परवान्याला स्थानिक व्यवसायच करता येत नाही आणि त्यांना भाडं ठरवायचं शासनाला अधिकार नाही. ही बाईक टॅक्सी धोरण वगैरे ते आपण बघू काय त्याच्यावरती, ते येऊन जात तरी घेऊन जात तरी मग घेतील. हे असं ह्यांनी काय म्हणायची काय आवश्यकता नाही. जे कायदे असतात कायदे जनहिताचे असतात. फक्त वरडाओरड करून जनतेला खेळवणं आणि त्याच्यापासून काय पैसा मिळतोय का बघायचं, हे एवढे जगात धंदे चाललेले असतात. हे रिक्षा टॅक्सीवाल्यानू लक्षात ठेवा. तुम्ही RTOला जावा, रिक्षा टॅक्सीचं परमिट काढा. तुमच्यासाठी कल्याणकारी मंडळ बी झालं आहे. टॅक्सी चालकांनो तुम्ही बी टॅक्सीची परमिट काढा, स्वतःचं परमिट, स्वतःची गाडी ही चालवायची. एका पाळीला तुम्ही लायसन बिल्लावाला ड्रायव्हर ठेवायचा, तुम्हाला पेन्शनसुद्धा मिळणार. काळी पिवळी रिक्षा टॅक्सीवाल्यांच्यासाठी आहे हे कल्याणकारी बोर्ड, मान्यता मिळालेले. मग हे का तुमचे नेते सांगत नाहीत ऑनलाईनला अर्ज करा म्हणून? कारण ते काही करतच नाहीत. आणि आता कुठल्या नेत्याकडे हे काय राहणार नाही. जो स्वतः काम करील त्यालाच त्यांना ऑनलाईन करायचं आहे. रिक्षा टॅक्सीवाल्यांना जर पेन्शन हवी आहे, शासनाचा न्याय हवे आहे, तर आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ह्या ऑनलाईनला अर्ज भरायचे आहेत, त्यांना न्याय मिळणार. पण कुणीही रिक्षा टॅक्सीवाल्यानो ई बाईक टॅक्सीबद्दल तुम्ही कुणीही घाबरायची काय आवश्यकता नाही. डोक्यात बी विषय घ्यायचा नाही. ज्यांना दंगा करायचा असून त्या करून द्या. ते खाली दंगा करणारीच मंडळी असतात. मग त्यांना काही मंत्री लोक तिथं बोलवून घेतात मंत्रालयात, ते खुश होतात, असं केलं तसं केलं. पर्यटक परवान्याला शासनाला जर भाडं ठरवायचं असेल, त्याला स्थानिक धंदा करायचा असेल तर ते शासन बघून घेईल, कायदा करील. पर्यटक परवाना असा कुणाला देता येत नाही, त्याची स्वतःची टूर कंपनी लागते. आणि ही जी बाईक टॅक्सी आहे ह्याच्यासाठी त्याला स्वतःचं ॲप तयार करावं लागणार आहे. 15 किलोमीटर रेंजचं, 16 किलोमीटरवर सुद्धा ती गाडी जाणार नाही, ॲटोमॅटिक लॉक होणार. पिवळा कलरच पाहिजे त्याचा. ते कोण बी आला आणि बाईक तोडला आणि त्याला पोलीस व्हेरिफिकेशन 7 वर्षाचं हवं आहे. 7 वर्षाचं रेकॉर्ड तपासलं जाईल. जातील शासनाकडे अर्ज, कायदेशीर त्या बाबी होतील, येऊन द्या. बाईक टॅक्सीवाले आली तरी रिक्षा टॅक्सीवाल्यांना घाबरू नका. रिक्षा टॅक्सीची परमिट काढा. हा रिक्षा टॅक्सीला शासन भाडं ठरवून देतं. आणि पर्यटक परवान्याची गाडी घेण्यापेक्षा मराठी लोकांनी काळी पिवळी रिक्षा टॅक्सी घ्या. आणि टॅक्सीचं 4 सीटचं परमिट मिळतं, कूल कॅबचं मिळतं, 6 सीटचं मिळतं आणि बिंदासपैकी रिजन वाईज धंदा करा. ओला कोलाला सुद्धा जर ह्या स्पर्धेत राहायचं असेल त्याला 50 मोटरसायकल घ्यावी लागतील, रिझन ॲप तयार करावं लागेल. त्याचं देशाचं ॲप आणि गाववाल्यांचं तसला काय भानगड नाही तर चालणार ते. महाराष्ट्रात नाही रिझन ॲप आहे, रिझन ॲप.
आणि त्याच्यासाठी त्याला 5 लाख रुपये भरावे लागणार आहे. बाईक टॅक्सी चालवायला 5 लाखाची बँक गॅरंटी आहे. सगळे हे प्रकरणं लपड्यानं असते असते त्या पुढे येतील आणि जे बाईक टॅक्सी म्हणून उड्या मारत होती ती मागं पळून जातील आणि बाईक टॅक्सीची लायसन घेणारे बी मैदान सोडून जातील. मी तर म्हणतो काढा. तुम्हाला मी आता आपण व्हिडिओ सोमवार मंगळवारपासून असे करणार आहे, बाईक टॅक्सीचे सगळे व्हिडिओ येतील. लायसन कसं काढायचं, काय कसं काढायचं, काढा कोणी बी काढा, ज्याला काढायचं त्याला काढा, काही फरक पडत नाही. वाहतूक व्यवस्था सुधारली पाहिजे, बेकारी हटली पाहिजे आणि स्थानिक चालवला जर तर स्थानिकच बाईक चालवणार आहे, असं काय नाही. रिक्षावाला चालवल ना बाईक, रिक्षावाला काय कमी समजताय, त्याच्याकडे बिल्ला आहे, फक्त एन्डॉर्समेंट लायसन त्याला करावे लागतील, एन्डॉर्समेंट बिल्ला करावा लागेल बस. म्हणजे हे कागदावरच्या योजना असतात आणि बेकायदेशीरपणे जर बाईक कुणी चालू केली, अगदी आत्ता ज्या काय बाईक चालत असतील प्रवाशांनी त्या बाईकवरती बसू नका, अपघात झाला तरी तुम्हाला 10 पैसे मिळणार नाहीत, हे स्पष्ट आहे, क्लिअर ह्याच्यात लिहिलेलं आहे. बेकायदेशीर वाहतूक व्यवस्थेला आळा बसणार, ओला कोला उबेर कुबेर कायद्याच्या कक्षेत येणार आणि बाईक टॅक्सी बाईक टॅक्सी दंगा करणारे बी शांत राहणार. धन्यवाद. व्हिडिओ सगळ्यांच्यासाठी शेअर करा.